पुढच्या बाटलीचं चिन्ह परमनंट द्या जसं जयाबाला परमनंट अंतर केलं तसं बाटलीचं चिन्ह देऊन टाका जसं जयाबाला परमनंट अंतर केलं तसं बाटलीचं चिन्ह देऊन टाका तुम्ही भाजप सोबत आला विजय कुमार गोरेंचा विजय झाला त्याबद्दल भावना काय तुमच्या मी ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदर पासून पण जयाबाज वातावरण चांगलंच होत आणि मी आल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी सांगितलं होतं खटाव तालुक्यातनं एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील मी कमीत कमी चार ते पाच कोपरा साहेब सांगितलं किती वाढले दहा शब्द राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी गिनती चालू झाली रामबाऊ झाले काय झालं माहिती का राम भाऊ हा सातारा जिल्ह्याला कॅन्सर आहे की सगळ्यांनी ठरवलं होतं आतून माझ्यासारख्या जयभाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं हे एकदा कॅन्सर घालवायचं होतं ठीक आहे हो दे। मत्ताच्या रूपान होतं घालवणं अशी हो विजयी मिरवणुकीच्या आणि निमित्तान तुम्ही दोघं बंधू एकमेकाच्या गळ्यात पडला त्यावेळेस भावना नेमक्या ने ने काय वाटतं काय बारा वर्षानंतर मग एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात त्या त्याचं भावना असतं त्यांना सांगण्यासारखं असतं राष्ट्रवाईचा भाले किल्ला होता सातारा जिल्हा आता काय आता माहीत नाही तो भाजपचा बाले किल्ला तर इथून पुढं दिसेल जिल्हा परिषद जसं तिला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची ने एक हिसा मिळाला वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्यांची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनीच सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायच्यात तुमच्याकडे सभा द्यायची गरज ना शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते त्यांच्या भाषणात आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयबाबत बद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवार ज्यावेळेस इथं आले त्या त्या भाषणात ते एकदा पण म्हणजे गारखे साहेबांनी निवडून द्या <laughs> निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणले उलट असत हमेशा उलट असतं पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली शेखर आहे सुरेंद्र पण ते आढावा होते <laughs> ते गेलेलं आहे त्याला बेर्ज धरून नका त्याच्या मायनेच कार्यक्रम त्याचा करेक्ट केलाय आणि खटाव तालुक्यात आठ हजार लीड मध्ये चोख नाही हो हे म्हणलं की प्रभाकर गारगे म्हणले होते की शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होते एक होते तर मग आता लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारचं लीड आहे मग अस्मिता आठ हजारावर वर राहिली का तुमची आठ हजारच लीड आम्हाला मिळाली ही अस्मिता तुमची तुला पुढच्या बाटलीचं चिन्ह परमनंट द्या जसं जयाबाला परमनंट अंतर केलं तसं बाटलीचं चिन्ह देऊन टाका ठीक आहे ठीक आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका